विटा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय बहुजन कामगार पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रकाश चव्हाण विटा येथील जनसंपर्क कार्यालयामार्फत भांडी व पेटी वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रकाश चव्हाण व कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष अप्पाराव आढाव यांच्या शुभहस्ते भांडी पेटी वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित दलित मित्र जयसिंगराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते रवी साठे, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम माने, पद्माकर भिंगारदेवे, वकील साहेब इत्यादी सामाजिक कार्यकर्ते दिनकरजी वायदंडे, उत्तम यादव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मी प्रकाश जयसिंगराव चव्हाण, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आज योगायोगानं बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज या खानापूर तालुक्यातील आसपासच्या परिसराच्या कामगारांना आमच्या संघटनेमार्फत आज भांडीपेटीचा वितरणाचा जो कार्यक्रम केला आहे, म्हणजे होत आहे, त्याचा खरंच खूप अभिमान वाटत आहे की बाबा जयंतीनिमित्त या गोरगरीब कष्टकरी कामगारांना आम्ही आमच्या संघटनेमार्फत या विटानगरीमध्ये वितरणाचा कार्यक्रम तर आज करतोय. त्याचा खूप खूप अभिमान आहे आम्हाला. आणि आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. तेवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.